राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं vlogger jaypatil या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आज आपण चाललेलो आहोत कंपनी गँगसोबत party शार्टी करायला. जोरदार party आहे आजची, कारण की सगळी पब्लिक कंपनीची आपल्या सोबत आहे. खूप दिवसात vlog बनवतोय, कारण की कुठे फिरायला गेलो नाही, तुम्हाला माहितीच आहे. कुठे जातो तिथं आपण vlog बनवतो. आणि आपल्या सोबत आहेत विनायक पाटील, राकेश पाटील आणि गोळीपकर, <laughs> स्वप्नील गोळीपकर. party बद्दल काय बोलू शकता?
काय बोलू आता पुढेच.
पुढेच बोलू, काय नाही.
बऱ्याच दिवसाने झालेला आहे बोललो प्लॅन.
हा, नाही नाही, प्लॅन तुम्हाला नक्की सांगतो पुढे मी. थांबा, राकेश भाऊला काहीतरी बोलायचं आहे.
दोन वेळा माझ्या मुलं प्लॅन फिसकटलाय, आता यावेळी मात्र मी आवर्जून आलेलो आहे.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
नाही नाही, मी सांगतो पुढे विषय तुम्हाला काय झालंय ते. तर बाकी तुम्ही vlog पूर्ण बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. तर चला पुढे आपण बाकी पब्लिक पुढे भेटेल आपल्याला. तर चला जातो आणि आपला नवीन इंट्रो बघा कसा वाटतंय आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला जातो.
राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं vlogger jaypatil या यूट्यूब चॅनलमध्ये.
सबस्क्राईब करा. मी बळवलीकर. काय मग मंडळी, केलं का नाही चॅनलला सबस्क्राईब? करा करा, लवकर करा. तुमचा लाडका jaypatil. पब्लिक बघू शकता आपण आहोत आता विनायक पाटील दादा शेठ असे चावण्याचे. स्पीड ब्रेकर असं नाही हो ड्रायव्हर, असे काही स्पीड ब्रेकर जरा जपून. तर काय नाही, यांच्या गाडीत आहोत आपण आता. चावण्यावर चाललो आपण. कुठे चाललो भाऊ?
आपण चाललो तर मला गावासाठी.
गावाचं नाव नाही माहित.
देखा आपने लापरवाही का नतीजा.
बाळू farm house.
Balu farm house, हा सॉरी सॉरी.
तर काय नाही, आपण आता चाललेलो आहोत. आता पुढे तर पब्लिक आहे आपली. बघा आमची गाडी, आम्ही रम काय बोलतात रंभा. गाडीचं नाव काय सांगू शकता का?
इमान इमान.
इमान. तो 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 इमान आहे भाऊ.
बोला ना.
गाणी बोला ना.
गाणे माझे.
काय नाही, खूप लागतं भाऊ. तर काय ना, आता भाऊ आपण चाललेलो आहोत, भेटू आता. पब्लिक आमली सगळी आहे, सगळी जोलजल पब्लिक आहे. काय आता सावळ मी म्हणाले, बघू खूप मजा येईल. सोबत राहा तुम्ही, चला.
हाय.
ये लड़की मेरे सामने मेरा दिल लिए जाए जाए जाए.
हाय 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 हाय.
दिसते काय? काय नाही म्हणले. आता आम्ही घ्यायला आलो, चिली घालायला आलो.
Crispy crispy.
Crispy.
Paneer crispy.
Paneer crispy, कारण की आम्ही उपवासवाले आहोत आणि बाकी सगळे नॉनव्हेजवाले आहेत. ऑलवेज माझ्या पाठीशी ते असतं व्हेज नॉनव्हेज. काय नाही, जाऊ दे, आपण खाऊ. काय आता पोरांसाठी काय.
चिल्लीला ऑप्शन क्रिस्पी घेतला.
हा, चिल्लीला ऑप्शन क्रिस्पी घेतलाय. आता या असल्या भाजीवाल्यांसोबत भाजी खावायला लागेल, दुसरं काय नाही. आणि आता घ्यायला आलो मग बेकार कारभार आहे आमचं आज. सगळं ऑन the spot आहे, ऑन the spot सगळं. बघूया आता घेतो. खाऊ आता, ऑर्डर दिला, आता येईल पार्सल. तर चला, आता इथं हॉटेल मिलनच्या इथं थांबलो, बाकी पब्लिक जमा होते. भाऊ, काय रे, आपल्याला थांबायला लागते. तुम्ही काय बोलताय?
तुमचं नियोजन मला वाटतं थोडस डागडूग झालंय, ढासळलंय ढासळलंय.
नियोजन. ढासळले. अच्छा, ओके. असे खूप खोलवर शब्द बघायला भेटतील इथे, कारण की मराठी माणूस हा. स्माईल बघा, एकदम किल्लर लाजतात. काय नाही झालं, आता येईल येईल येईल, ऑर्डर येईल. चला तर मंडळी, बघू शकता आमची चिल्ली चिल्ली क्रिस्पी आलेली, क्रिस्पी नाही ना वाढू, नुसतं सुपडा वाढू. आणि आता अर्धी पब्लिक गोळा झालेली आहे इथे. आता क्रिस्पी खाऊ गेल्यावर भाऊ कशी क्रिस्पी खाणार? काय नाही, क्रिस्पी तर खाणारच आज. आणि पब्लिक आले, पब्लिक.
बाई, पागल झालाय का बाई? काय प्रकार बाई?
बाळू, अहो ते बाळू, त्या फार्म हाऊस वाले बाळू. का रे, काय आलं? का रे, काय आलं?
सांगणार ओरडून जगाला, दोस्त माझा साहेब झाला. डोळ्यात पाणी काल, काळीज हळवा झालं, पाहिलं होत जे सपान.
उद्या काय आला? काय नाही, पब्लिक फुल असते आता. काय नाही, आपण आलेलो, अर्धी पब्लिक आलेली आहेत. आता वरच शिंदे सरकार यायची बाकी आहे. तर ते काय बोलते बाळू, निघायचं की त्यांच्यावर थांबायचं?
चल जाऊ, चला.
जाऊ का? काय नाही, आता निघतो आम्ही. तर चला, भेटू आता, बाकी पब्लिक दाखवतो तुम्हाला. चला. हे आमचे झोमॅटोची ऑर्डर केलेली आहे आम्ही. आमचे पिझ्झा कुठे आहे?
राहिलं मग नंतर
हा. हे आमचे बळवली गावचे तन्मय पाटील, काय बोलू शकता?
काय नाही.
कुठे झालं?
आज party आहे तर आज सर्वजण एकत्र आलो.
पावडर जरा कमी लावली तर असं वाटतंय.
म्हणजे मला माहिती होता जय ब्लॉग बनवून म्हणून.
कायला आहे, आमचे सगळे कंपनीचे मेंबर आहे ते. हे दोन रिटायर्ड मेंबर्स असे बोलू, हा बिग रिटायर्ड मेंबर आहे, एक्सपिरियन्स खिलाडी. लास्ट आहे जाऊ द्या. नंतर तो बोलला मला बाजूला घेऊन असं बोललाय की जय सध्या घेऊ नको, सध्या मी जरा स्क्रिप्ट रेडी करते डोक्यामध्ये, नंतर बोलतो. तर काय नाही, आता सगळी जमली. शिंदे सरकार अजून आले, शिंदे सरकार येईल, थांबा आता बघू आपण, वाट बघतोय. चला विनायकदा, काय बोलशील? शिंदे सरकार मुळे नुसता नुसता थांबायला लागते आपल्याला.
आधीच आपली party 12च्या संपायची आणि अजून आपण मला वाटतं गाड्या बंद पडलं वाटतं.
ही खूप, गाड्या चालू, आताच नवीन घेतलेला गाड्या. जाऊ द्या, वाजलेत आपल्या, मी सांगतो.
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा, मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीबों को उठा.
7:58 झालेत आपल्याकडे.
मित्रांनो, पुढे खूप मजा आहे ब्लॉग मध्ये, आपण ब्लॉग सोबत थांबा.
हा, तू माझे vlog बघतोस का विनायकदा पूर्ण?
खूप खूप बघतो मी आणि मला खूप मजा येते. माझा मित्र ब्लॉग करतोय.
हा, नक्कीच नक्की. कसे वाटतात?
मित्राला खूप सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. अजून काय?
हे बघा, हे माहितीये ना, आता 5 मिनिटं झाली दादा लिहित होता फोन मध्ये, आता तो पाठ केला आणि जरा मी पण बोलायला जाईल माझ्याबद्दल थोडा थोडा चांगला. पैसे सेंड करतो पैसे.
Okay okay, thank you.
बघू शकता, हे शिंदे सरकार मुळे आम्हाला थांबायला लागलेलं, आता आलेले आहेत. प्रथमेश शिर्के आले, सगळी आपली पब्लिक पूर्ण आली. इथं आहे.
चले एक काम कर, 200 रुपया दे और 50 रुपया काट ओवर एक्टिंग के वजह.
आलीच सगळी आता हे जाऊ द्या, गडबड झाले. सर्व आलीच, आता निघतो दादा, डायरेक्ट फार्म हाऊस भेटूच. चला जातो. तर मंडळी बघू शकता, आता आपण पोचलेलो आहोत Mauli farm house. Mauli farm house म्हणजे नाव आहे फार्म हाऊसचं. खूप मस्त फार्म हाऊस आहे. सगळी पब्लिक आपली पोचले, आता सगळी बसली गप्पा गोष्टी करीत. आता म्हणजे येऊन सगळं मी केलंय, थोडा मॅरिनेट वगैरे केला सगळा. कारण मलाच कामं लावली, काय करणार, गरीब गरीब पडतोय मी, मग त्याच्यामुळे मलाच कामं करायला लावली. बाकी सगळी गप्पा गोष्टी करत होती. तर मी काय अजून दाखवलं नव्हतं, त्याच्यामुळं मग तुम्हाला दाखवायला आलं की आम्ही पोचलोत म्हणून. आणि बाकी फार्म हाऊस बघू शकता, माऊली फार्म हाऊस. पण आम्ही या फार्म हाऊसला वेगळं नाव दिलंय, बाळू फार्म हाऊस. तर सगळी पब्लिक येतात. ये भाई, भाऊ कसा वाटतं फार्म हाऊस?
मस्त, एकदम मस्त वाटतंय.
एकदम निवांत. मला वाटतं पाळणा तुम्हाला जरा मोठा झालाय.
बारीक झालाय.
मोठा झालाय.
नाही, बारीक झालाय.
शेट आहे तो, कासबगावचे शेट. आणि बाकी इथं पब्लिक आपली सब बसलंय आणि इकडे फुल तयारी झाली. मनीष पाटील, काय बोलू शकता?
काय नाही बोलू शकत सध्या.
का रे?
सध्या कामात आहे मी.
अरे बापरे, फुल बिझी. बघूया, तंदुरीचा प्लॅन होता, <laughs> कौल फ्राय, तो पण टेक्निकल कौल फ्रायवर एकदम आलाय बात.
बरोबर आहे का?
बाकी काय बघूया का फार्म हाऊस इथे. बाळू इथे आतमध्ये गेलाय. बाळू दादा काय एकटे एकटे
भाऊ काय
काय बोलतो?
काय नाही, थोडासा आपला सेवा.
हो हो, सेवा का? अरे बापरे, चांगली गोष्ट आहे.
बस आजच्या एवढा बस.
आजच्यासाठी, आत्तासाठी, आजच्यासाठी ना, आत्तासाठी एवढं बस. बाकी तुम्हाला आता फार्म हाऊसचे तुम्हाला दाखवतो छोटे थोडेफार सिनेमॅटिक, तुम्ही बघा. तर चला भेटू काय नंतर, पब्लिक बोलली तर घेईन मी, नंतर जातो. तर मंडळी आता बघू शकता आपले राकेश पाटील आता काहीतरी छोटाफार भजन घेत आहेत. त्यांचं भजन ऐकावे तुम्ही, ही नम्र विनंती.
अरे बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो। तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
हे भगवंता दीन दयाला, हे भगवंता दीन दयाला, याच क्षणी तुझा सत्यनारायणा माझी नौका किनाऱ्याला, सत्यनारायणा माझी नौका किनाऱ्याला. आज भयानक सुटला वारा, सुटला वारा देवा नाही निवारा, सुटला वारा देवा नाही निवारा, नौका माझी आता जुनी झाली, नौका माझी आता जुनी झाली, याच क्षणी तुझा सत्यनारायणा माझी नौका किनाऱ्याला, सत्यनारायणा माझी नौका किनाऱ्याला. नाही ग आमचे गाव.
Oh my god.
ए कमल कमल कमल.
लाल गो चुम्मा ए चुम्मा चुम्मा दे चुम्मा दे चुम्मा दे. वाद वरती.
Oh my god. Oh my god.
पाळण्यावर असं कमी वजन असतं ना, एक साईडला जास्त एक साईडला कमी.
कमी काय वाटतं आपल्याला? अरे मला पाडाल जाईन चालत मी.
पब्लिक बघू शकता फुल घाम फुटस पर्यंत मजा केली, जाम मजा आली, जाम जाम म्हणजे ओव्हरच मजा आली. फुल टू धमाल तुम्हाला दिसलीच असेल. तर आपण यांचे मत घेऊया, यांना कसं वाटलंय, कशी वाटली party?
खूप छान वाटलं बालूच्या फार्म हाऊसवर येऊन.
हा हा,
पहिल्यांदा आलोय मी इथं.
डान्स.
बाळू म्हणजे कोण?
बालू म्हणजे कोण? बालू म्हणजे हा लाडका बाळू सगळ्यांचा, मुका बाळू.
म्हणजे आमचा मित्र खास.
आणि हे आमचे एक्स कंपनी मेंबर.
एक कंपनी मेंबर जे आमचे एक जावई म्हणून ओळखले जातात.
जावई.
party कशी वाटली सांगू शकता का राख्या भाऊ? जवळ या आणि सांगा.
खूप मस्त party झाली, आम्ही खूप एन्जॉय केलं सगळ्यांनी.
हा एवढं
परत परत बोला, परत बोला.
बोला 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 तर बोला तर.
नाकातली कसा दिसतात भाऊ? बोला बोला.
हा बोला बोला.
खूप मस्त party झाली, सगळ्यांनी एन्जॉय केलं खूप.
हा कळी कानात कळी कोणी टाकली? अरे देवा, आता मी याला काहीच नाही बोलणार. हा बोललेला मला जे मी नंतर बोलेल. आता त्यांनी सरळ मुंडी उचलावी आणि यांनी बोलावा.
आडे वर पाय काय नाही रे, केसात टकली पडली, टेन्शन आलाय.
नीट सांग चल, काय शानपण नको करू, चल
अरे टकली पडली केसांची.
चला बाई, चला बाई, बाई तरी परवडली.
ती परू दे, पोरींचा टेन्शन घेशील असंच होईल. हे बघ, एक वेळा आयुष्यात मित्र कमव पण आयटमही कमवू नको. अरे किती कमव, किती किती पटवलं पोरी. हा आम्हाला एक नाही ठेवली, एक टाकलाच टाकलाच.
कस काय
आहे ना भाई, मी आहे ना एकदम. तन्मय काय बोलशील?
काय बोलू आता?
काय नाही आला तू कामावरची डायरेक्ट झोमॅटो डिलिव्हरी वरची आलास.
काय
लय जीव आहे रे तुझा आमच्यावर.
आठवण येईल माझी.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
माझी आमची नाही.
तुमची येईल पण.
मंडळी बघू शकता फार्म हाऊस फुल सोय आहे. गॅस बीस शेंगा बिंगा एकदम. ओ खूप. ए थांब, आम्ही आता बोटीत चाललो, बोटीत चाललो.
50 रुपये, 50 रुपये,
50 रुपये, 50 रुपये होडी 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 50 रुपये, 50 रुपये होडी एकदम स्वच्छ आहे, बघू शकता.
50 रुपये, 50 रुपये.
बघू शकता इथे होडीची पण व्यवस्था इथे.
हो, येतो काय तुम्ही? येतो.
पॅन्डल बिंडल एकदम जोरदार. पॅन्ट बिंड माखलंय, काय करणार. किती रुपये सर राईड? किती
50 रुपये, फक्त 50 रुपये.
बघा पब्लिक फुल इथे सोय आहे, येऊ शकते या फार्म हाऊसवर. नंतर तुम्हाला इन्फॉर्मेशन भेटेलच.
जायचं का?
बघू शकता इथे दोन वल्लेवाले आलेले आहेत.
अच्छा, आणि बोलते एवढा.
तर आपण इथे बघूया दोन वल्लेवाले आलेले आहेत. प्रॉपर जी snap lover also is involved in तळात.
पहिला सुद्धा एकदम भारी, एकदम पूर्ण मनापासून खूप वर्षांनी बसलो इथे.
गोळीपर साहेब, कशी वाटली तुम्हाला होडीची राईड? होडी ए होडी होडी ड्रायव्हर
होडी चालली मागे.
थांब थांब थांब, मी घेतो की मी घेतो की टेन्शन नको घेऊ.
ड्रायव्हर ड्रायव्हर एक्सपिरियन्स नाकवा ना, नाकवा आहे आमच्याकडे प्रॉपर एक्सपिरियन्स क्लॅरिटी ठेवतो आम्ही.
आपल्याला इथे एक्सपिरियन्स आहे पूर्ण होडीतला. नाकवा एकदम.
चला चला आता उतरायची बात आहे डायरेक्ट.
ते नाही तिकडे जाते ना, हे होळी तिकडे वाली ना.
अरे टोचलं इकडनं
रोहित कुठे आहे ना?
बस काय
गेला तर
तिकडे न्यावं लागेल.
तिकडे. हे असं बाई कारभार बेकार आहे. मनीष पॉल
हॅलो, मी
काय नाही, फुल माहिती आहे, अंदर पाणी आहे, आयुष्यात खूप पाणी आहे. तर मंडळी बघू शकता सर्व नाच गाणं झालेलं आहे आणि आता जेवायला बसलो. जेवायला आम्हाला व्हेज बिर्याणी आणि त्या नॉनव्हेज काय करणार, शनिवार आहे ना, उपवास आहे, त्याच्यामुळे आम्हाला व्हेज. आम्ही दोघ जण पार्टनर. भाऊ काय कसं?
Veg veg
Veg veg veg veg. आता जेवतो आणि भेटतो पुढे, काय असेल तर दाखवतो तुम्हाला. तुम्ही राहत होत, चला जातो.
हरे कृष्णा तुझ्या रे खेळाचे भयवाटे रे, भयवाटे रे, भयवाटे. खेलाचे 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 भयवाटे, खेलाचे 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 भयवाटे. टकविले ब्रह्माधिकार काना, टकविले ब्रह्माधिकारे, टकविले ब्रह्माधिकार काना, टकविले ब्रह्माधिकारे. खेलाचे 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 भयवाटे.
मंडळी बघू शकता, आता आम्ही चाललेलो आहोत. party बिटी पूर्ण फिनिश केलेली आहे. किती वाजले आपले? किती? 1:30 वाजले. 1:30, रात्रीच्या 1:30 वाजता party कंप्लीट झालेली आहे. हे बघा पूर्ण भांड्या बिंड्या घेऊन. <laughs> काय नाही तर खूप मजा आली. बघितलीच असाल तुम्ही. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि दुसरं काय नाही, कालोख आहे, काय दिसत नाही. <laughs> तर काय नाही, बाकी फार्म हाऊस तुम्हाला यायचं असेल तर नक्की तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी कॉन्टॅक्ट नंबर देईल, तुम्ही कॉन्टॅक्ट करा किंवा मला मेसेज करा, मी सांगेल. पडलो असतो. फार्म हाऊसचं नाव आहे माऊली फार्म हाऊस. मला सिनेमॅटिक पण बघितलं असेल. तर भेटू आपण पण नवीन पुढच्या VLOGमध्ये. तर चला जातो, बाय बाय, टाटा.
अरे भावना.
तर मंडळी बघू शकता, आता आम्ही निघालेलो घरच्या प्रवासाला. तुम्हाला बोललेलोच मी. तर गोळी बेटा, कसं वाटत आहे तुला आजचा एक्सपिरियन्स?
एकदम एकदम plus class.
Plus class plus एकदम.
एकदम.
तन्मय बेटा, कसं वाटतंय?
खूप छान वाटते. आता जाम थकलोय, तर घरी जाऊन आराम करू.
थकलोय. तर डायरेक्ट जाऊन फक्त झोपायचा विषय, जाऊन डायरेक्ट. आमचा सध्या ड्रायव्हर चेंज झाले, एका ड्रायव्हरला झोप आले आणि ड्रायव्हर स्विच केला आम्ही.
हाय.
गाडी चालवला तर सगळी हाय लागल. तर काय नाही, खूप खूप मजा आली. कारण की मित्र जेव्हा भेटतात तेव्हा विषयच वेगळा असतो. काही मित्र सोडून जातात पण नाही सोडून जात. आहे एक पुढे एक गेलाय सोडून गेलेला सच्चू. <laughs> तर काय नाही, बाकी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोले करायला सांग.
सबस्क्राईब करा. आपला मित्र आहे.
सफर कपर सफर कपर करा.
सफर सफर. व्हिडिओ एकदा तू काय बोलू शकतो? सबस्क्राईब करायला सांग ना. फक्त हात जोडायच्या या परिस्थितीवर आमचे ड्रायव्हर सफर नीट नीट भाऊ एकदा.
लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नक्की नक्की फुल सपोर्ट करा.
नक्की.
तर चला, याच पोझिशनला मी तुम्हाला टाटा बोलतोय आणि टाटा.
मेरा ये चैनल सब्सक्राइब करें और मेरे हर अपडेट आपको मिले इसके लिए बेल आइकन जरूर दबाइएगा। आप सभी को मेरी ढेर सारी शुभकामनाएं।